ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. तर कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक ठोकठाळा आपल्या प्रिय बंधू भगिनींना लावता यावा, त्या कंपनीचा शेअर्स खरेदी करताना आत्मविश्वास यावा, यासाठी आपण कोणत्याही म्हणजे क्रमशः आपण कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आपल्या मार्केटमधील सर्वात म्हणजे मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या कंपन्यांचे आपण क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आज आपण आपल्या मार्केटमधील सुमारे म्हणजे मार्केट कॅपिटलनुसार सुमारे 3 नंबरची सर्वात मोठी कंपनी असणाऱ्या TCS म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी म्हणजे TCS company गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे, तर उत्तम आहे तर ती का आहे याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, आज आपण TCS ह्या कंपनीचा अभ्यासाचे 6 मुद्दे व निष्कर्ष बघणार आहोत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 16 जून 2025 व आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे TCS. तर TCS कंपनीचा अभ्यास करताना सर्वात प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे TCS. TCS म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस व टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस ही company IT services and consulting या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, TCS कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत 3i Infotech, ॲकले 3i, Iron Tech, Birla software, Datamatics global, HCL take, Infosys, Wipro. मित्रांनो, TCS सारखेच काम करणाऱ्या अजूनही भरपूर कंपन्या आहेत. त्या कंपनीच्या अभ्यासाचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे काय? Current value. Current value म्हणजे काय? तर त्या कंपनीच्या एका शेअरची आजची म्हणजेच आजचीच करंट व्हॅल्यू म्हणजेच आजची लेटेस्ट किंमत. तर मित्रांनो, TCS कंपनीची आज दिनांक आहे 16 जून 2025 व TCS कंपनीची करंट व्हॅल्यू आहे 3496 रुपये 30 पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजे काय? तर त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो. 52 वीक हाय म्हणजे काय? तर सुमारे 13 महिन्यात त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली व 52 वीक लो म्हणजे काय? तर त्या कंपनीची 13 महिन्यात कमीत कमी किंमत किती झालेली याचं रेकॉर्ड म्हणजेच 52 वीक हाय लो. तर मित्रांनो, TCS कंपनीचा 52 वीक हाय जर बघितला तर तो आहे 4592 रुपये व 52 वीक लो जर बघितला तर तो आहे 3056 रुपये. तर मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागे गेल्यास TCS कंपनीचा 2 वर्षाचा लो जर बघितला तर तो 3056 रुपये होता. तसेच किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्षे मागं गेल्यास TCS कंपनीची 5 वर्षापूर्वी लो किंमत होती 2009 रुपये. मित्रांनो, TCS कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्षे मागे गेल्यास TCS कंपनीचा एक शेअर्स 1070 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा म्हणजे काय? तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल. तर मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय? तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय? तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यू न विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर TCSचे मार्केट कॅपिटल आहे 12,64,991 करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार TCS ही आपल्या शेअर बाजारातील सुमारे 13 नंबरची सर्वात बलाढ्य कंपनी आहे.
तिसऱ्या नंबरची सर्वात बलाढ्य कंपनी TCS ही आहे. मित्रांनो, पाचवा मुद्दा म्हणजे काय, तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला तो पाहणे. तर मित्रांनो, TCS कंपनीला 2025 साली 48,797 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 46,099 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 42,303 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 38,449 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 32,562 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, अभ्यासासाठी आवश्यक असणारा सहावा मुद्दा तो काय आहे, तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर्स आहेत बाजारात तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, TCS कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे TCS कंपनीचा 71.77% हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा घटक जर बघितला, TCS कंपनीतला मोठा घटक, गुंतवणूकदार मोठा घटक जर बघितला तर तो आहे FII. FII म्हणजे काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा TCS कंपनीत सुमारे 12.4% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा घटक आहे DII. DII म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्याच्यात कोण कोण येतं, त्याच्यात मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा संस्थात्मक गुंतवणूकदारांचा सहभाग असतो. तर तो TCSमध्ये 4.5% DIIकडे TCSचे शेअर्स आहेत. तर मित्रांनो, TCS कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे आपण पाहिले, तर त्यावरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, TCS कंपनीला 2021 साली 32,562 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 48,797 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच TCS कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी जो 3056 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 2009 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी जो 1070 रुपयाला मिळत होता, तोच TCS कंपनीचा एक शेअर सध्या 3496 रुपयाला मिळत आहे. तर थोडक्यात काय, तर TCS कंपनीत 2 वर्षापूर्वी 3056 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 2009 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 1070 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आज सुमारे 3496 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक किंवा जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेऊ शकतो. तर मित्रांनो, 10 वर्षापूर्वी TCS company 1070 रुपये गुंतवले असते तर त्याचे 3496 रुपये झालेले आहेत व 10 वर्षापूर्वीच TCS कंपनीत 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे सुमारे 10 वर्षापूर्वी 1070 रुपयाला एक शेअर्स होता तर सुमारे 1 लाखात 93 शेअर्स आले असते व त्याची आत्ता करंट व्हॅल्यूनं जर किंमत बघितली तर ती आहे सुमारे 3,25,128 रुपये. म्हणजे थोडक्यात काय, TCS company 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे 3,25,128 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, TCS कंपनीच्या अभ्यासाच्या 6 मुद्द्यावरून निष्कर्ष क्रमांक 3 असा निघतो की मित्रांनो, TCS कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट वाढत आहे. तसेच TCS कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा 50% जास्त, म्हणजे सुमारे प्रवर्तकांचा हिस्सा सुमारे 71.70% आहे, म्हणजेच उत्तम आहे. तर मित्रांनो, TCS company ही गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, TCS कंपनीच्या शेअरची किंमत जेव्हा जेव्हा 52 वीक हायपासून कमी येईल कोणत्याही कारणाने, म्हणजेच ग्लोबल वॉरनुसार किंवा निगेटिव्ह न्यूजनुसार किंवा कोणत्याही निगेटिव्ह बातम्यांमुळे TCS कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा 52 वीक हायपासून खाली खाली येईल तेव्हा तेव्हा TCS कंपनीचा शेअर्स टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास हरकत नाही. मित्रांनो, TCS company ही गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, TCS company वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी सध्या उत्तम आहे. मित्रांनो, TCS कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी TCS कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे आत्ता कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत ते आपल्या मार्केटमध्ये ऑलरेडी असलेल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम म्हणजे शेअर बाजार म्हणजे काय इथपासून शेअर बाजार संपूर्ण अभ्यासक्रम, शेअर बाजारासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज असते याचे आपण सखोल ज्ञान असणारे क्रमशः व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु त्यासाठी अगोदर आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त प्रियजनांशी आपल्या आपल्या चॅनलचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच आपल्या चॅनलचे जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.